मातृतीर्थ म्हणून अवघ्या महाराष्ट्रात नव्हे देशभरात व जगभरात ओळख असणारा जिल्हा म्हणजे बुलढाणा आणि याच बुलढाणा जिल्ह्यातल्या सात विधानसभा क्षेत्रापैकी एक विधानसभा क्षेत्र म्हणजे मातृतीर्थ सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघ. याच सिंदखेड राजात मासाहेब जिजाऊ यांचे जन्मस्थळ असलेला राजे लखुजीराव जाधव यांचा राजवाडा आजही जसाच्या तसा स्थित आहे. अनेक ऐतिहासिक वास्तूसुद्धा सिंदखेड राजात आजही उभ्या आहेत. त्याच सिंदखेड राजा विधानसभेचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि मी गौतम तुमचं सहर्ष स्वागत करतो. एक आठवण म्हणून आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. जर आपली काही समस्या असेल, आपला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारायला सुद्धा विसरू नका. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ हा सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा या दोन तालुक्यांनी मिळून पूर्ण झालेला आहे. या मतदारसंघावर काँग्रेस राष्ट्रवादी युती असताना डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचं निर्विवाद वर्चस्व राहिले. सलग पाच वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेले आहे आणि ते सध्या सिंदखेड राजा विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. <clears throat> दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे विधानसभेच्या मैदानात नसताना पहिल्यांदा डॉक्टर शशिकांत खेडेकर हे या मतदारसंघाच्या विधानसभेवर निवडून गेले. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा निवडणुकीत तोताराम कायंदे तर एकोणीसशे ऐंशीमध्ये भास्करराव शिंगणे हे सुद्धा या मतदारसंघाचे आमदार झालेले आहेत. तर एकोणीसशे नव्वदमध्ये पुन्हा तोताराम कायंदे हे दुसऱ्यांदा सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार झाले. डॉक्टर राजेंद्र शिंगणे एकोणीसशे पंच्याण्णवपासून दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक वगळता एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीसपर्यंत निर्विवाद अधिराज्य सिंदखेड राजा मतदारसंघावर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी गाजवलेलं आहे. परंतु लोकसभा निवडणुकीत खासदारकीचा गुलाल त्यांना आज आतापर्यंत सुद्धा उधळता आला नाही. आगामी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर शिंगणेंना पराभूत करण्याची खूणगाठ पक्की करून कोणकोणते नेते मैदानात उतरण्याची शक्यता आहे तोच आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. विधानसभा निवडणुका या तोंडावर येऊन ठेपल्या तरीही राजकीय जमिनीवर कोणत्याच हालचाली दिसून येत नाहीत. मात्र युती आणि आघाडीचा अप्रत्यक्ष उल्लेख करत आपली उमेदवारी फिक्सच असा संकेत उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून सोशल मीडियावर दिला जातोय. यासाठी परंपरागत जातीय समीकरणं आणि सोशल इंजिनिअरिंगचा वापर होताना दिसतोय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय खिचडी पकवण्याची स्पर्धा लागल्याचं चित्र सुद्धा आज दिसून येत आहे. आता सिंदखेड राजा हा मासाहेब जिजाऊंच्या नावाने जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेला जिल्हा. विधानसभा निवडणुकीत मात्र परंपरागत जातीय समीकरणच पेरली जातात. जो उमेदवार जातीय समीकरणाचा मध्य साधण्यात यशस्वी होतो तोच इथं निवडून येऊन आमदार होतो. त्यामुळे जातीय समीकरणाचा सुवर्ण मध्य साधला जाईल का असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. विधानसभा मतदारसंघात मराठा व वंजारी यांना प्रमुख प्रतिस्पर्धी मानले जाते. स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी जातीय स्तरावर फोडा व राज्य करा या नीतीतून राजकारण करण्यासाठी प्रथमतः ही बाब राजकारणात वापरली. याचं उत्तर राजकीय सुज्ञजनांना नक्कीच माहीत आहे. परंतु याच बाबीला अधोरेखित करण्याचा प्रयत्न प्रत्येक निवडणुकीत करण्यात आला आहे. मात्र ज्या राजकारण्यांनी त्याचा वापर केला त्यांच्यावरच ही शस्त्र उलटल्याचा प्रत्यय एकोणीसशे पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव नंतर आला आहे. या मतदारसंघात मराठा व वंजारी यांची मते लक्षणीय आहेत. मात्र इतर समाजातील मते सोबत घेऊन जो उमेदवार मार्गक्रमण करेल त्याचा विजय होत असल्याचा पायंडासुद्धा याच वेळी महत्त्वाचा राहिलेला आहे. त्यातूनच विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासह त्यांचे प्रतिस्पर्धी डॉक्टर शशिकांत खेडेकर, वंचित बहुजन आघाडीच्या सविता मुंढे यांच्या उमेदवारीची अपेक्षा समोर येत असतानाच राज्यातील युती व आघाडी शाबूत राहते की नाही या गोंधळात जे समीकरण निर्माण होतात त्यातून मनोज कायंदे, डॉक्टर सुनील कायंदे, विनोद वाघ, डॉक्टर नरेश बोडखे, योगेश जाधव, दादाराव खारडे, गायत्री शिंगणे, डॉक्टर प्रदीप हुसे, अशोकराव पडघान, पत्रकार रामदास कहाळे, शिवानंद भानुसे, राजेंद्र डोईफोडे, दिलीप खरात, gundabhai, डॉक्टर गणेश मांटे, रामप्रसाद शेळके यांच्यासह अधिकारी राहिलेले दिनेश गीते, त्यातच रविकांत तुपकर यांच्या आधाराचा दाखला देत प्रकाश गीते, भगवान पालवे अशी अनेक नावं समोर येताना दिसत आहेत. सर्वसामान्य मतदारांची सहानुभूती उद्धव ठाकरे व शरद पवार यांना नव्हे तर लोकसभेत प्रथम क्रमांकाची मते घेणाऱ्या रविकांत तुपकर यांच्यासोबत असल्याचे दिसून येते. तर पंकजा मुंडे यांना मानणारा एक मोठा वर्गही येथील राजकीय पटलावर उमटून पडतो. परंतु या मतदारसंघातील उमेदवारी संदर्भात याची भूमिका राज्यस्तरावरील त्यांच्या पक्षीय राजकारणात कितपत प्रभावी ठरते हे पाहणे देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणूक ही मतदारांनी हातात घेऊन या मतदारसंघात वेगळेपणाचा संदेश दिला होता, पण विधानसभा निवडणुकीत वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे असल्याने वेळेवर कोणतीही राजकीय परिस्थिती उभी राहते यावर विधानसभा निवडणुकीचे पुढील भवितव्य अवलंबून आहे, एवढे मात्र निश्चित. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला तुम्ही नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी भेटू पुढील एका महत्त्वपूर्ण व नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.